घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची आठ लक्षणे व उपाय. नंबर एक, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखे वाटते. नंबर दोन, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. नंबर तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर चार, घरातील साहित्य सतत तूटफूट, T V, fridge, washing machine, mixer, इलेक्ट्रॉनिकचे साधने वारंवार खराब होतात. नंबर पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाही. नंबर सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाढत राहते. पुढे जाऊन त्यांचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर सात, काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्ने पडतात. नंबर आठ, घरात कोणीतरी असल्याचा भास होणे. मित्रांनो, घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्हिटी एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. नंबर एक, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडेमीठ टाकून फरशी पुसा. खडेमीठ म्हणजे मोठे मीठ, मात्र गुरुवारी हा उपाय करू नये. नंबर दोन, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मीठने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. नंबर तीन, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. नंबर चार, घरात हनुमान चालीसा ऐका. नंबर पाच, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.